ब्याऐंशीच्या सहाचा दो ब हा या महिलेचा सर्वे नंबर आहे. या महिला ही विधवा बाई आहे बिचारी. काल पण बलजबरी त्यांच्या शेतीमध्ये शिरले, त्यांनी रिक्वेस्ट केली तेव्हा निघाले. आज यांना सकाळी तिथे आम्ही रोडवर बघितलं, आम्ही सांगितलं बाबा तुम्हाला जे शेतकरी देत असतील त्याला आमचा विरोध नाही, पण ज्यांना ज्यांचा विरोध आहे, ज्यांना योग्य तो भाव भेटला नाही, त्यांच्या योग्य त्या मागण्या पूर्ण झाल्या नाही, म्हणून त्यांच्या शेतामध्ये जाऊ नका. हे ऐकून देखील पुन्हा पुन्हा हे लोक आता शिरलेत, पोलीसचा बंदोबस्त आणतात. म्हणजे शासनाचं काय चाललंय? शेतकऱ्यांनी के- म- जे प- प- व- मागणी केली आहे त्याच्यावर दुर्लक्ष आणि शेतकऱ्यावर बलजबरी हवी शिंटोकपणाने काय चाललंय शेतकऱ्याच्यावर?
आमचा म्हणणं ते फॉरेस्टमधून गेला तर आम्ही बाधित होण्याशी वाचतो. आम्हाला थोडी थोडी शेतीच आहे, जास्त शेती आहे नाही. दोन दोन तीन तीन एकर आमची शेती वाढलो पाचपासून जपलेली आहे. आणि आता होणार साहेब, याचा आमचा मोप मोठा नुकसान होणार आहे. आणि हे काय बलजबरी काम बोलला तर हे ऐकत पण नाही, डायरेक्ट पोलीस बल घेऊन येतात. पोलीस बल पण आम्हाला बोलतात का कायदे हातात घेऊ नका, कायदेशीर काम होऊ द्या, तुम्ही प्रांताकडे जा, कलेक्टरकडे जा, तहसीलदाराकडे. कोण आमचा न्याय करत नाही साहेब.
तुमचा भाव ठरल तो भाव द्या ना, टावर तो तुमचा सरकवून घ्या, हद्दीवरशी नसा घ्या बाजी, जागा अर्धा पाऊण एकर वाचतो. हे बोलताना असा नाही होणार तसा तुमचा लाख रुपयाचा नुकसान होईल बाजी. पाऊण एकर जागा किती रुपयाची जागा आहे? तुम्ही आणा पोलीस आणा, मिल मिलिटरी आणा, मग सरळ मीडिया बोलवतो.
मेरे को पूछे भी नहीं, पूछे बगैर उसने खड्डा खोदा इधर. और मैंने मेरे बच्चे लिए के लिए रखे थे जो मान के, मेरे छोटे छोटे बच्चे मेरे मेरे हाई को नहीं ना, इसलिए मैंने मेरे बच्चे लिए के लिए रखे लिए जगह.